संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या काल पुण्यात दाखल झाल्या. काल रात्री आणि आज दिवसभराचा विसावा झाला आणि या विसाव्याच्या नंतर उद्या पहाटे पहाटे या पालख्या दोन्हीही आपापल्या मार्गाने मार्गस्थ होणार आहेत. यातली ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी आहे ती पालखी पुढे दिवेघाटाच्या मार्गे सासवडकडे जाणार आहे. मात्र हा जो सोहळा असतो, जेव्हा दिवेघाटातून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जाते त्यावेळेसचा जो गजर असतो, त्यावेळेसचा जो माहोल असतो, संपूर्ण ते जे एक नागमोडी असं वळण आहे, त्या वळणातून जेव्हा ही पालखी पुढे जाते तो सोहळा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होते. संपूर्ण MAHARASHTRA भरातून लोक खास दिवे घाटातला हा सगळा सोहळा पाहण्यासाठी येत असतात. विशेषतः काही फोटोग्राफर्स असतात, न्यूज चॅनलचे लोक असतात, असे सगळेच लोक जे आहेत ते हा जो सोहळा असतो जेव्हा त्या वळणावरून पालखी वर जाते ते एक चित्र, तो एक व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशन्स वरती जाऊन बसलेले पाहायला मिळतात. बऱ्याचदा दिवे घाटाचा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या कड्याकपऱ्यांवरती हे लोक उभे असतात, अगदी पहाटेपासून येऊन थांबलेले असतात. कारण असतं ते म्हणजे तो सोहळा पाहण्याचं. मात्र या वर्षी दिवे घाटात जाणाऱ्या प्रत्येकासाठी एक अतिशय महत्वाची बातमी आहे. पुणे पोलिसांच्या वतीने दिवे घाटात जे कोणी जाणार आहेत त्यांच्यासाठी काही नियमावली लावून देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर दिवे घाटामध्ये गेल्या काही वर्षांपासून काम चालू आहे. ज्या ठिकाणी पालखीचा जो रूट आहे त्या रोड तो रूट जर आपण पाहायला गेला तर खूप छोटा रूट होता, त्यामुळे तो रस्ता जो आहे तो जास्त मोठा करणं गरजेचं होतं, रस्त्याचं रुंदीकरण करणं गरजेचं होतं. त्यामुळे रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम गेल्या वर्षापासून चालू आहे. आता जर आपण पाहिलं तर आत्ताची परिस्थिती दिवे घाटातली अशी आहे की मोठ्या संख्येने डोंगर जो आहे तो खणलेला आहे, पोखरलेला आहे. रस्ता मोठा करण्यासाठी रोड वायडिंगचं काम चालू आहे आणि असं असल्यामुळे मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याची भीती जी आहे ती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या पाऊस इतका आहे, पुढचे दोन तीन दिवस मुसळधार पाऊस सांगितला. या मुसळधार पावसामुळे दरड कोसळण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर रस्ता जो आहे तो निसरडा होत असतो, अनेकदा अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवे घाटात जे जे कुणी जाणार आहेत पालखीच्या दर्शनासाठी असेल, फोटोसाठी असतील, व्हिडिओसाठी असतील, कुठल्याही गोष्टीसाठी असतील, दिवे घाटात जाणाऱ्या कुणालाही जेवढा वेळ त्या ठिकाणी पालखी मार्गस्थ होणार आहे त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर पालखी पुढे जाईपर्यंत हे जे डोंगर आहेत या डोंगरावर कुणालाही उभं राहता येणार नाहीये. जे कुणी दरडांच्या वगैरे वरती थांबलेलं असतं अशा कुणालाही या तिथे उभा राहता येणार नाहीये. त्याचबरोबर इथे कुणीही उभं राहू नये यासाठी पोलीस तैनात करण्यात आले, पोलिसांना तशा सूचना देण्यात आल्या. जे कुणी तिथे उभे राहिलेले आढळतील, तिथे जाताना आढळतील, डोंगरावर आढळतील, या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई होणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने खास ही नियमावली तयार करण्यात आलेली आहे. ज्यावेळी पालखी पुढे मार्गस्थ होईल त्यानंतर हे निर्बंध उठवले जातील. मात्र जोपर्यंत पालखी असणार आहे तोपर्यंत जो मुख्य रस्ता आहे घाटाचा, केवळ त्या रस्त्यावरतीच नागरिकांना, भाविकांना, सगळ्यांना उभं राहण्याची जी मुभा आहे ते देण्यात आलेली आहे. अदरवाईज बाकीचा जो सगळा घाटाचा रस्ता आहे, काही डोंगर आहेत किंवा इतर कड्या कपाड्यांवरती टेकड्यांवरती जसे सगळ्या वेळेस आपण बघतो की बरेच लोक जाऊन बसलेले असतात, तसं करता येणार नाहीये. तसं केलेलं जर कुणी आढळलं तर मात्र कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे दिवे घाटाचं जे काही नयनरम्य दृश्य असतं, जे वरतून पाहण्यासाठी गर्दी होत असते, ते दृश्य यंदाच्या वर्षी कोणाला पाहायला मिळणार नाही. आणि जर ही नियमावली उल्लंघन करण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.